ही न्यायव्यवस्था व्यवस्था काची देखील आली ही संसद हिजड्यांची हवेली झाली मी माझ्या व्यथा मांडूकुणाकडे ही व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली लोकशाही अण्णाभाऊ साठे यांनी अतिशय समर्पक अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे आणि त्याचा तंत पावलोपावली आता महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला अनुभव यायला लागलेला आहे विधानभवनाच्या लॉबीमध्ये आमदार हानामाऱ्या करायला लागलेले आहेत आणि विधानभवनाच्या सभागृहामध्ये राज्याचे कृषी मंत्री रमेश डाव खेळत आहेत हे काय आहे एका बाजूला राज्यामध्ये दररोज आठ शेतकरी आत्महत्या करत आहेत मे महिन्यामध्ये हवामान खात्यानं सांगितलं पेरण्या करायला गडबड करू नका म्हणून शेतकरी थांबले असे दहा पंधरा टक्के शेतकरी असे आहेत की ज्यांना अजून पेरणीच करता आली नाही ज्याने हवामान खात्याचं न ऐकता पेरणी केली पावसानं ओढ दिल्यामुळं त्यांना परत दुबार पेरणी करायची वेळ आलेली आहे आणि काही शेतकऱ्यांची अवस्था अशी झालेली आहे की आत्ता पीक आलेलं आहे परंतु पावसानं ताण दिलेला आहे त्याला पाणी कुठलं आणायचं त्याचबरोबर रासायनिक खताच्या कंपन्यांनी सबसिडाईज खतं इको युरिया डी ए पी सारखी खतं जी आहेत ज्याला सबसिडी दिली जाते ती पाहिजे असतील तर न खपणारी खतं घेतली पाहिजेत लिंकिंग असल्याशिवाय खतं मिळणार नाहीत हा माज आता खत कंपन्यांनी दाखवायला सुरुवात केली आहे कृषी मंत्री त्याच्यावर काहीच करत नाही अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे पंचनामे होत नाहीत त्याचबरोबर हे कृषी मंत्री आमच्या बोखंड्यावर बसवले आहेत ज्यांनी शेतकऱ्याची तुलना ही भिकाऱ्याबरोबर केली ज्याने कर्जमाफीचे पैसे शेतकरी साखरपुड्याला लग्नाला उधळतो अशी मुक्तापळं उधळली ज्याने अवकाळी पावसामुळं नुकसान झालेल्या नुकसान भरपाईसाठी पंचनामे करा अशी मागणी केल्यानंतर पंचनामे काय ढेकळाची करायची अशी मुक्तापळं उधळली असा कृषी मंत्री महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दुसरा झालेला नाही अजितदादा पवारांच्या पक्षाचे ते आहेत अजितदादांनी समज देऊन सुद्धा हे कृषी मंत्री सुधारायला तयार नाहीत देवेंद्र फडणवीस त्यांना काही बोलत नाही जणू का या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अद्दल घडवायची तुम्ही कितीही मोर्चे काढा कितीही आंदोलन करा तुम्हाला एक असा कृषी मंत्री देतो तुम्हाला जन्माची अद्दल घटली पाहिजे असं जणू शेतकऱ्यांना सांगण्यासाठीच देवेंद्र फडणवीसांनी आणि अजितदादांनी हा कृषी मंत्री महाराष्ट्राच्या उरावर बसवलेला आहे मग अण्णाभाऊ साठेंनी जे वर्णन केलं ते काय चुकीचं आहे याद राखा शेतकऱ्यांच्या भावनेशी शेतकऱ्यांच्या परिस्थितीशी खेळ खेळण्याचा प्रयत्न केला तर देवेंद्रजी अजितदादा एकनाथजी तुम्हाला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील एवढंच या निमित्तानं मी सांगतो